देवळालीतील रेजिमेंट ऑफ आर्टिलरीचे वार्षिक अग्निशक्ती प्रदर्शनाचे आयोजन. तोपची स्कूल ऑफ आर्टिलरी देवळाली एकीकृत अग्निशक्ती अभ्यास मंगळवार दिनांक 21 जानेवारी 2025ला स्कूल ऑफ आर्टिलरीद्वारे देवळाली फील्ड फायरिंग रेंजमध्ये एक्सरसाइज तोफची रेजिमेंट ऑफ आर्टिलरीचा वार्षिक अग्निशक्ती प्रदर्शन आणि प्रशिक्षण अभ्यास हेतू आयोजित केला गेला. सदरची तोपची आयोजन, नेतृत्व आणि मार्गदर्शन Lieutenant General Navneet Singh Sarana, Commandant, School of Artillery यांनी केलं. या कार्यक्रमामध्ये डिफेन्स सर्व्हिसेस स्टाफ कॉलेज वेलिंग्टनचे विद्यार्थी अधिकारी, Defence Services Technical Staff Course, Nepal Army Staff कोर्सचे विद्यार्थी, प्रशिक्षण अकॅडमीचे कॅडेट्स, वरिष्ठ गणमान्य व्यक्ती, भारतीय सेनेचे अधिकारी आणि सिव्हिल प्रशासन आणि प्रतिनिधी उपस्थित होते. अभ्यासातील मोटार रॉकेट आणि एव्हियनिक्स संसाधन एवं पॅराशूट सहित विभिन्न तोफखाना आणि निगराणी उपकरणे आणि एकीकृत उपयोगचे प्रदर्शन केले गेलं. या कार्यक्रमाचे मुख्य विशेषता अत्याधुनिक आर्टिलरी तोफे जैसे K9 वज्र स्वचालित गन सिस्टीम, 155 mm M177 ULH, 155 mm धनुष, 155 mm बोफोर्सचे अग्निशक्ती प्रदर्शन होतं. त्याचबरोबर Pinaka Smerch, swarm drone, lighting museum आणि उन्नत ड्रोन टेक्निकचेही प्रदर्शन करण्यात आलं. हे प्रदर्शन भारतीय थलसेनेतील कोणत्याही परिचालन स्वीकारण्याचे प्रतिबद्धता पुष्टी करत आहे व आत्मनिर्भर भारत हा दृष्टिकोन ठेवून स्वदेशी रक्षा क्षमतेला प्रोत्साहन देते. तोपची गनर्सची शल्य क्षमता, दक्षता आणि भारतीय थलसेनेची अलीकडेच प्राप्त अत्याधुनिक स्वदेशी अग्निशक्ती क्षमतेचे एकीकृतीकरणाचे एक उद्दिष्ट प्रमाण आहे. Star 24 Fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.